नमस्कार मंडळी, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपला दिवाळीतला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चकली. चकलीचे आपले बरेच व्हिडिओ आहेत, पण ही आपण एक कमर्शियल चकली जी विक्रीसाठी लागते आणि छान स्वस्त आणि घरी मस्त होते त्याची आज वेगळी रेसिपी पाहणार आहे. बघा, ही बिलकुल तेलकटही नाही आणि अतिशय चवीलाही छान खुसखुशीत अशी ही चकली झालेली आहे. तेल बिलकुल लागत नाही आहे आणि रंगही छान आलेला आहे. आपण टिश्यू पेपरवर काढलेली त्यामुळे ती व्यवस्थित होते. घट्ट झाकणाच्या डब्यात ठेवायचे. याच्या बऱ्याच टिप्सही करताना तुम्हाला सांगणार आहे. अगदी भाजाणी भाजायची कशी तिथपासून चकलीपर्यंत आपला हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडले तर मात्र लाईक करा. मंडळी, अशी छान चकली हवी तर भाजाणी पण तशी पाहिजे. आपण चकली आणि भाजाणी दोन्हीही हे बघणार आहे. पाहूया तर भाजाणी कशी करायची. भाजाणीसाठी आपण तांदूळ हे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून 2-3 वेळा धुवून सुकवून असे घेतलेले आहेत मी. हे अगदी साधे तांदूळ आहेत. राशनचे तांदूळ वापरले तरी चालेल. स्वस्तात जे तांदूळ मिळतात आणि जे चिकट नसतात मुख्य ते तांदूळ आपल्याला पाहिजेत. घरात आहे आंबेमोहर म्हणून तो नाही चकलीला वापरायचा. हे आपण 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत, त्याला ही पाव किलो आपण फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि 100 ग्रॅम इथे आपण उडीद डाळ घेतलेली आहे. एक अर्धी वाटी 50 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी जिरं. हे फक्त एवढंच घेतलं आहे आपण. कमर्शियल भाजाणी करते मी, बचत गटांना पटकीने होणारी आणि स्वस्तात अशी ही भाजाणी आहे. चला तर आता पाहूया कशी भाजायची. आपण कढई गरम करत ठेवली आणि तांदूळ भाजून घ्यायचे. बघा, हे स्वच्छ धुतलेले 2 वेळा चाळलेले असे तांदूळ आहेत, घाण असू शकतात. आता ही रेसिपीला थोडा वेळ झाला तरीसुद्धा काय होणार आहे, डिटेल कळण्यासाठी अगदी आपल्याला हे शॉर्टमध्ये नाही करायला येईल. थोडी खमंग असे तांदूळ भाजायचे, रंग बदलायला पाहिजे. हे मी कालच धुवून पसरून ठेवले होते, सुकायला पाहिजेत. जरा थोडं मॉइश्चर असतं पण एकदम आपल्याला ते ओलेही नकोत आणि खडखडीत उन्हात नको वाळवायला. आता ही आपली भाजाणी भाजून झालेली आहे. साधारण एक 8-10 मिनटं मी मध्यम गॅसवर भाजलेली, गॅस मोठा नाही ठेवायचा. कापडावरती काढायची. इथे मी असं कॉटनचं कापड घेतलं आहे बघा, आणि त्यावरती आपण भाजाणी काढायची आहे, तांदूळ काढायचे आहेत. आता बाकीचं भाजून घ्यायचं आहे. आता आपण फुटाण्याची डाळ घातलेली आहे, ही ऑलरेडी भाजलेली आहेच, त्यामुळं अगदी 2-3 मिनटंच ही आपण भाजायची आहे, फार वेळ नाही भाजायची.
उडीद डाळ आणि साबुदाणा थोडं खमंग भाजायचं. किती छान वास येतोय पहा. भाजाणी भाजतानाही वास सुरेख येतो. जिरे घालायचे आहेत आणि भाजाणी गार झाली की गिरणीतून बारीक दळून आणायची आणि मग आपण चटकीने चकल्या करायच्या आहेत. ही भाजाणी साधारण 2-3 महिने आरामशीर टिकते. अगदी तुम्ही पॅकिंग व्यवस्थित केलं तर 4-6 महिने सुद्धा राहील. अशी आपली भाजाणी सगळी दळून झालेली आहे बघा. आता आपण चकल्या करायच्या आहेत, सगळ्या एकदम करणार नाही आहे. 6 वाट्या किंवा 6 कप एका यानेच प्रमाण घ्यायचं. 6 वाट्या आपण हे कप चकली पीठ घेतलं भाजाणीचं तर याला 3 पाणी घ्यायचं, 6 3 पाणी. याच्यासाठी अर्धा कप आपण इथे तेल घेतलेलं आहे. कुठलंही ऑइल, रिफाईंड ऑइल तुम्ही घ्या. हे 2 टेबलस्पून तिखट घेतलेलं आहे. थोडीशी हळद घालायची आहे कारण हे तांदूळ जास्त आहेत म्हणून, नाही तर रंग काळपट येतो. इथे मीठ आपण 2 टेबलस्पून घेतले, 2 टेबलस्पून इथे आपण तीळ घेतलेले आहेत आणि हिंग 1 टीस्पून, एवढंच साहित्य घेतलेलं आहे. आपण 6 कप इथे भाजाणी घ्यायची आहे. तुम्ही कुठल्याही एका प्रमाणाने घ्या मोजून. 6ला अर्धा पाणी कप, हे अर्धा कप तेल आणि 3 कप पाणी बस. आता यासाठी आपण बघा 3 कप पाणी घेतलंय, त्यामध्ये आपण थोडीशी हळद घेतलेली आहे. ही फिक्क्या रंगाची लाल मिरची पावडर 2 टेबलस्पून, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. इथं मीठ ही 2 टेबलस्पून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर आपण इथे हिंग घालायचा आहे, तो 1 टीस्पून आहे. असा सगळीकडे पसरायचा म्हणजे परतणार नाही. त्यानंतर तीळही यातच घालायचे आणि तेल सगळं आपण घालून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याचं आदण करायचं म्हणजे उकळी येऊ देण्याच्या आधीची क्रिया. कडेने बुडबुडे येत आहेत, दिसतंय आपल्याला, उकळत नाहीये पण आदण म्हणतो आपण याला. आदण करायचं, पाणी पूर्ण उकळायचं नाहीये. आता मी गॅस बंद करते आणि आपल्या पिठावर ओतणार आहे, भाजणीवर. सगळं असं हळूहळू यावरती ओतायचं, मिक्स करायचं आणि याला आता झाकण ठेवायचं. मोठं पातेलं घ्या, आपण भाजणीमध्ये पाणी ओतलेलं आहे, उकळतं, पाण्यात भाजणी घातली नाही. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा अपर्णा पेंडुरकर चॅनेल. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. हे आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला.
साधारण अर्धा तास आपण झाकून ठेवलेलं होतं आणि आता आपण हे पीठ चांगलं मळून घेणार आहे. गरज वाटली तर आपण गार पाणी थोडंसं लावणार आहे. यातच मी गार पाणी घेतलेलं आहे. हे थोडंसं लावायचं पण घट्ट ठेवायचं, आपल्याला सैल नाही करायचं. साबुदाण्यामुळे आपल्या चकलीला काटाही छान येणार आहे आणि खुसखुशीतही होणार आहे. घट्ट असेल तर काटा छान येतो. आपण आता चकली कशी करणार आहे बघू. आता इथे सोऱ्या घेतला आहे, पण माझा असा लाकडी आहे अंजलीचा, माझ्याकडे आहेत 2-3 प्रकारचे. याला पाणी लावलं थोडं आणि हे जे पीठ आपण चांगलं मळलेलं आहे हे झाकून ठेवलं आहे, हे आता घालायचं आणि आपल्याला पाहिजे तशा आपण चकल्या करायच्या आहेत. चिकट छान आले, करताना तुटू नये. इथे मी टिश्यू पेपरवरती साधा प्लॅस्टिकचा कागद ठेवला आहे. बघा बारीक सारीक बऱ्याच टिप मी तुम्हाला सांगते, त्यासाठी आपले व्हिडिओ थोडेसे मोठे होऊ शकतात. आता हे व्यवस्थित धरून गोल मधला छोटा यायला पाहिजे, जेवढा साईजची पाहिजे तेवढी आपण चकली करायची आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. याचं हे शेवटचं टोक जोडायचं आणि आतलं हे व्यवस्थित चिकटलं पाहिजे. या महत्त्वाच्या टिप्स सगळ्या तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण तेल चांगलं तापलंय का पाहूया. बघा मी गॅस मोठा केलाय, नंतर मात्र मंद गॅस करायचा, नाहीतर चकली आतनं कच्ची राहील. छान चकली बघा आपली इथं होणार आहे. गणपती बाप्पा मोरया म्हणायचं करताना, म्हणा सगळ्यांनी मोरया. आणि आता आपण या चकल्या घालायच्या. आत्ता गॅस फुल आहे, सुरुवातीची चकली आहे. नंतर आपण गॅस आता बारीक, या बुडबुडं थांबल्या की बारीक करायचा, त्याशिवाय हलवायचं नाही. अशा छान छान टिप्ससाठी पाहत रहा Aparnaskitchen आणि पटकीने सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. भरपूर आपले चकलीचेही व्हिडिओ आहेत. आता मी बारीक करते गॅस. घरी सुखाची रूपे उभी नटून मी पाहते तयालाही लोचने. आता चकली आपण उलटायची. मी दोन दोन घातले आहेत, पण मोठी कढई घेतली तर तुम्ही जास्त घालू शकता. आपली चकली तेलकटी व्हायला नकोय, काढायची गडबड करायची नाही, आतपर्यंत तळली गेली पाहिजे. बुडबुडे पूर्ण बंद झाले की चकली खाली बसते. ही महत्त्वाची टीप आहे. चकली तळताना सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. फॅन सुरू नाही पाहिजे, कुठनंही वारं नको. पूर्वी बघा महिला म्हणायच्या की कोणी येऊ नये, याचा अर्थ काय, कुठलं वारं नको, घाण नको, असं म्हणजे वाऱ्यामुळे सुद्धा आपल्या चकल्या या पसरू शकतात. त्यासाठी आपण व्यवस्थित काळजी घ्यायची आणि तेलामध्ये पूर्ण बुडली पाहिजे चकली, अशी तेल त्याच्यावर असं घालत राहायचं आहे.